अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरातील देशांवर लावलेल्या आयात शुल्कांमुळे अनेक वस्तूंचे दर वाढले आहेत. त्यात महिलांच्या गळ्यातील ताईत म्हणजेच सोनं हे लवकरच 1 लाख पार करणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून आयात शुल्कांमध्ये केलेल्या वाढीनंतर जगातील व भारतातील सोन्याच्या किमतींमध्ये झालेली वाढ. गुरुवारी सोन्याच्या भावाने पुन्हा विक्रमी उच्चांकी पातळी गाठली. दिल्लीतील सराफा बाजारपेठेत सोन्याचा भाव 10 ग्रॅमला 94,350 रुपयांवर गेला. मात्र चांदीच्या भावात किलोमागे 1000 रुपयांची घसरण झाली. महाराष्ट्रात बघायला गेलं तर 4 एप्रिल रोजी जळगाव सराफा बाजारात विना जीएसटी 10 ग्राम सोन्यासाठी 90,300 रुपये मोजावे लागले. सोन्याच्या भावात सलग पाचव्या सत्रात वाढ नोंदविण्यात आली. दिल्लीतील बाजारपेठेत सोन्याचा भाव प्रति 10 ग्राम बुधवारी 94,150 रुपये होता. त्यात गुरुवारी 200 रुपयांची वाढ होऊन तो भाव 94,350 रुपयांवर गेला. याचवेळी चांदीत किलो मागे 1000 रुपयांची घसरण होऊन 1,00,500 रुपयांवर भाव उतरला. सराफ आणि पुरवठादारांकडून जोरदार खरेदी झाल्याने सोन्याच्या भावातील तेजी कायम राहिली, अशी माहिती ऑल इंडिया सराफा असोसिएशनने दिली. खरं तर लगन सराई सणासुदीच्या काळात भारतीय ग्राहकांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये सोने खरेदी वाढलेली असते. मात्र दिवसेंदिवस सोन्याच्या किमतीत होणाऱ्या वाढीमुळे अनेकांना चिंता लागली आहे की सोनं काही दिवसांमध्ये 1 लाख रुपये तोळापेक्षा जास्त महागणार. त्यामुळे अनेक सराफा दुकानांनी ग्राहकांची गर्दी वाढली आहे. लगन सराईमध्ये सोने महागल्यामुळे ऐनवेळी तारांबळ उडू नये म्हणून ऍडव्हान्समध्ये सोन्याची खरेदी वाढल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.